की खूप आनंद वाटला. गेली 8 वर्ष मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही आहे. आज निवडणूक होते, लोकांमध्ये उत्साह आहे. गेली 8 वर्ष या प्रभागामध्ये जी काही जनतेने सेवा केली आहे त्याचाच फळ मला असं वाटतं मतदानातून मतदार महाराजा माझ्या पाठीशी ठेवेल. आणि आज लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि चांगलं वातावरण दिसतंय आजूबाजूला. खूप बरं वाटतं आज मतदान होत आहे आणि लोक उतरतात
लोक उतरत आहेत, मतदान आज सर्वाधिक होईल अशी शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सर्वांनाच आता उत्सुकता आहे की मतदान किती टक्के होते आणि उद्या निकाल आहे, तर निकालाच्या दिवशी नेमका निकाल कसा असेल याची देखील उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
साठी आता सुरुवात पार पडत आहे, प्रक्रिया पार पडत आहे. तसेच आज मुंबईतील वॉर्ड क्रमांक 7 मधनं तेजस्वी घोसाळकर हे स्वतः उमेदवारी म्हणून लढत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी तेजस्वी घोसाळकर आहेत. काय सांगणार, प्रक्रिया आता मतदानासाठी आता प्रक्रिया पार पडत आहे, तसेच सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा आता देवाचं दर्शन घेऊन आता मतदानासाठी निघणार आहात.
प्रक्रिया पार पार पडते आपली मतदानाची. सगळ्यांना मला एवढंच सांगायचं की मतदान प्रत्येकाने करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त ह्या वेळेला मतदान करावं, कारण ह्या वेळेला विकासासाठी सगळे मतदान मागत आहेत महायुतीचे उमेदवार, तर त्यासाठी प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे.
काय वाटतं आज तुमच्यासाठी, म्हणजे खरं तर अभिषेक असले पाहिजे होते किंवा अभिषेक असले असते तर नेमकी काय झालं असतं आजच्या मतदानात?
अभिषेक असते तर ही निवडणूक खूप वेगळी असती आणि कुणाची हिंमत झाली नसती की टीका करण्यासाठी. ते खूप डॅशिंग होते आणि प्रत्येक निवडणूक ही त्यांनी खूप एकदम माइंड घेऊन असायचं त्यांचं की कशी निवडणूक करायची, रात्रभर त्यांचे प्लॅनिंग असायचे निवडणुकीसाठी. तर त्याप्रमाणे आम्हीही केलेलं आहे त्यांचे विचार घेऊन, कारण त्यांचं हेच होतं की घरोघरी जाऊन मतदारांशी कॉन्टॅक्ट करायचं, त्यांचे विचार ऐकायचे आणि विकासासाठी वोट मागायचं आणि तेच मी केलेलं आहे.
खरं तर म्हणजे मागच्या 3-4 वर्षापूर्वी जी निवडणुकी होती.
पुण्यामध्ये ईव्हीएम बंद पडली आहेत. अनेक ठिकाणी हे बघायला मिळालंय. सेंट हिल्डस स्कूल गुरुवार पेठ इथं मतदान सुरूच झालेलं नाही आहे. साधारणपणे 1.5 तास होऊन गेलाय मतदान सुरू होऊन, पण या ठिकाणी म्हणजे सेंट हिल्डस स्कूल या ठिकाणी गुरुवार पेठेत मतदान सुरू झालेलं.